हॅलो, हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी प्रियंका तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा माझ्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज संडे आहे आणि आजचा हा जो ब्लॉग आहे तो संडे स्पेशल ब्लॉग आहे. म्हणजे माझं आजचं जे संडेचं रुटीन जे असतं मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता तुम्ही म्हणसाल संडेचं रुटीन म्हणजे याच्यामध्ये काय वेगळं आहे, तर याच्यामध्ये वेगळं काहीच नाही आहे. जे आपलं रोजचं रुटीन होतं तसं तेच रुटीन आहे, फक्त आज संडे आहे. मग रोज कसं मिस्टरांना ऑफिसला जायचं असतं, मग लवकर उठून सर्व कामं लवकर लवकर आवरून घ्यावं लागतात. तर आज संडे आहे तर मग त्यांना काही ऑफिसला सुट्टी असते, तर मग कसं आरामात सर्व कामं करत असते. म्हणजे संडेच्या दिवशी थोडीशी लेट उशिरा उठत असते, रोज लवकर उठते पण संडेच्या दिवशी सुट्टी असल्यामुळे लेट उठत असते. मग सर्व कामं असे हळूहळू चालू असतात. तर आजचं जे माझं रुटीन आहे संडेचं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रोज कशी टिफिनची जास्त घाई असते, मागं स्वयंपाकाची घाई असते, तर मग एकदम व्यवस्थित असे शांतपणे देवपूजा करायला टाईमच भेटत नाही. तर मग मी काय करते, संडेच्या दिवशी थोडासा मस्त आरामात आपली देवपूजा करून घेत असते, मस्त मन शांतपणे देवपूजा करते. तर मी माझी दिवसाची सुरुवात देवपूजापासूनच होते. मला देवपूजा केल्याशिवाय बाकीच्या कामामध्ये माझं मन लागत नाही. देवपूजा केल्यावर कसं वात घरातलं जे वातावरण होतं ते एकदम प्रसन्न वातावरण होतं, मन पण प्रसन्न होतं आणि घरामध्ये एकदम पॉझिटिव्ह एनर्जी येते. तर अगोदर देवपूजा वगैरे करून घेत असते, नंतर मग मी माझ्या कामाची सुरुवात करते. तर देवपूजा झाल्यानंतर मी काय करत असते, अगं दूध गरम करून घेत असते. नंतर किट्टूच्या बाप्पासाठी चहा बनवते आणि किट्टूसाठी एक कप दूध गरम करते. किट्टू म्हणजे असं त्याला फिक्का आवड दूध आवडत नाही, त्याच्यामध्ये त्याला मी थोडंसं गूळ टाकून देत असते. मग या दोघं बापलेकांची चहा आणि दूध पिणं झालं की मग मी माझं काम करत असते. तर मी तुरीची डाळ इथं घेतली आहे टाकाय शिजायसाठी, कारण किट्टूसाठी आमच्या इथं रोज तुरीची डाळ आणि वरण भात असतोच. तर तुरीची डाळ घेतली होती अगोदर धुवायला, ते स्वच्छ दोन तीन पाण्याने मस्त धुवून घेत असते. नंतर त्याच्यामध्ये हळद मीठ तेव्हाच टाकते, शिजायला जेव्हा ठेवते तेव्हाच त्याच्यामध्ये हळद मीठ टाकून देते आणि डाळ शिजवून घेते. तर बघा आता किट्टू जास्त म्हणजे तो तिखट खात नाही, तो फिक्कं फिक्कंच खाते, मग म्हणून मला त्याच्यासाठी रोज वरण भात कंपल्सरी करावाच लागतो. तर म्हणून मी रोज डाळ टाकतच असते. थोडीशी वाया गेली तरी चालेल, पण मला रोज डाळ वरण भात करावाच लागतो.
तुमच्या घरामध्ये पण जर लहान बाळ असाल तर तुम्ही समजलाच असाल, कारण लहान मुलं जास्त तिखट खात नाही आणि किट्टू पण जास्त तिखट खात नाही. तर नंतर मग भाजी करायला घेतली होती. तर ही चिवईची भाजी होती. आम्ही चिवईची भाजी म्हणतो, तुमच्या इकडे याला कशाची भाजी म्हणतात का मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तरी खूप बारीक बारीक असते आणि हिला मी रात्रीच म्हणजे निवडून ठेवली होती. हिला निवडायला खूप टाईम लागतो, म्हणजे मला पूर्ण एक तास लागला होता. माझी पूर्ण पाठ दुखून आली होती भाजी निवडता निवडता. तर राज भाजी रात्रीच निवडून ठेवली होती आणि दोन तीन पाण्याने एकदम स्वच्छ धुवून घेतली, कारण भाजी खूप बारीक आहे आणि त्याच्यामधले जे खराब वगैरे फुलं असले ते आपण एकदम स्वच्छ पाण्याने धुवून घेतले की ते निघून जातात. नंतर फोडणी दिली भाजीला, कांदा वगैरेची फोडणी दिली आणि याच्यामध्ये आम्ही सुकं बेसन टाकत असतो, आपलं बेसन टाकत असतो, म्हणजे याची सुकी भाजी करतो. घोळ भाजी सॉरी चिवईची भाजीचं बेसन बनवत असतो आम्ही. खूप छान लागतं खायला. तुम्ही तुमच्याकडे घरी करत असतात की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या घरी यांना खूप आवडते चिवईची बेसन. तर नंतर मग आंबे आणले होते यांनी रात्री, तर मग रात्री मी आंबे ते गंजामध्ये भिजून ठेवले होते पाण्यामध्ये, कारण आता आजकाल फ्रूटवर खूप केमिकल यायला लागलं, तर मग म्हणून भिजून ठेवले होते पाण्यामध्ये. नंतर सकाळी स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे सालपटं काढून मिक्सरमधून रस काढून घेतला. तर मी याच्यामध्ये साखर नाही टाकलं, गुळच टाकलं. शक्यतो मी साखरचा खूपच कमी वापर करत असते, जास्त तर गु गुळाचाच वापर करत असते. नंतर मी तर पीठ वगैरे मळून घेतलं, पोळ्या करायच्या होत्या तर पीठ मळून घेतलं मस्त. पीठ मळून घेतलं की थोडा वेळ तेच मी रेस्टवर ठेवत असते, म्हणजे पीठ मस्त मुरलं की पोळ्या खूप छान येतात. तुम्ही पण ट्राय करून बघजा. नंतर मग इथं पोळ्या वगैरे करून घेते. माझा स्वयंपाक पूर्ण झाला की अगोदर मी देवाला नैवेद्य वगैरे दाखवून देत असते. नंतर मग माझे माझे जे बाकीचे राहिलेले काम आहेत ते करून घेतात. ते म्हणजे कसं देवाला नैवेद्य वगैरे दाखवून दिला की मग घरातलं कोणी पण जेवण करायला मोकळं होऊन जातं. म्हणून मग अगोदर देवाला नैवेद्य दाखवते आणि मग माझी बाकीची मी कामं करून घेते. तर मग देव गॅस वगैरे साफ करायचा असतो, गॅसचा ओटा वगैरे सॉरी टेबल वगैरे साफ करायचा असतो, ते साफ वगैरे करून घेते. गॅस वगैरे स्वच्छ घासून घेते आणि नंतर पुसून घेते. आणि मग माझे जे बाकीचे बाहेरचे राहिलेले कामं आहेत, जसे भांडे वगैरे, कपडे वगैरे, ते नंतर मग मी करून घेत असते.
पटपट उचल, पन्नीमध्ये भरून ठेव. ते दे माझ्याकडे, दे दे ते माझ्याकडे दे दे दे, मी ठेवून देतो ते. तू नाही घेऊ ते. तू तुझे तुझी खेळणी उचल तू. चल उचल लवकर लवकर. ते पण दे माझ्याजवळ. काय आहे ते दे. हां चल उचल, उठ, उचल पटपट, उचल उचल. Good boy, good boy. उचल ना बेटा, असं फेकू नाही ना. ते तिथं आहे, ते तिथं, ते पन्नी, ते ते पन्नी आण माझ्याजवळ, आण पटापट माझ्याजवळ, मी टाकून देते तुला. ठेव इथं, ठेव खाली, ठेव खाली, ठेव. आणि ते बाकीचे पण आण उचलून पटापट, लवकर लवकर उचल, फास्ट. चलो जल्दी जल्दी करो, जल्दी जल्दी. बॉटल उचल. हे काय ते, हे काय ते इथं बॉटल, एवढी मोठी बॉटल नाही दिसत तुला? चला उचल बॉटल. इथंच ठेव, इथंच ठेव, मी उचलून ठेवते नंतर. ठेव लवकर, इथं वर ठेव ना, सोफ्यावर ठेव ना. गुड बॉय, गुड बॉय जिका, गुड बॉय, गुड बॉय. चल ये माझ्याजवळ ये. ते त्याच्या खाली पण आहे का? अरे वा, माझ्या किट्टू तर शायना झाला आता, गुड बॉय झाला. जिका, हो तू जिंकला. त्याला गाडी, अरे यार तुझी गाडी तुटली. पप्पा आले की आपण दुरुस्त करून घेऊ. पप्पा आले की पप्पाला आपण दुरुस्त करायला लावू. हम्म? कामाची आहे ना ती, तू खेळतो ना तिच्यासोबत. हम्म, बघ बरं. अरे हो का, शेल गेली त्याच्यातली? तुला माहिती आहे त्याच्यामध्ये शेल आहे म्हणून?
गाडी सोडली. हे दोन करायला लावू आपण.
माझं जे किचन आहे मी तेच रोज स्वयंपाक झाल्यानंतरच पुसत असते, कारण स्वयंपाकाच्या वेळेस किचनमध्ये खूप पसारा होतो. मग नंतर नंतर तेच ते कामं मला अजिबात आवडत नाही, म्हणून मी स्वयंपाक झाल्यानंतर किचन पुसून घेते. आणि उन्हाळा लागला म्हणजे एक जास्तीचं काम वाढलेलं आहे, ते म्हणजे कूलरमध्ये पाणी टाकायचं. कूलरमध्ये पाणी टाकायचं मलाच नाही तर सर्वांनाच जास्त कंटाळा येतो, पण आता उन्हाळा लागला उन्हाळा लागलेला आहे आणि थंडी हवा पाहिजे म्हणून कूलरमध्ये पाणी टाकावंच लागतं. आणि आठवड्यातून हा एकच दिवस असतो जो आम्ही सोबत बसून जेवण करत असतो. रोज करत असतो रात्रीच्या वेळेस, पण दिवसानं सोबत बसून फक्त संडेच्या दिवशी जेवण करत असतो. किट्टूला खूप मजा येते सर्वजण सोबत असले की. असा होता आजचा दिवस माझा.